सावित्रीबाई फुले बालसंगोपन केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी पार पडले आहे. या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
जाऊ कुठं, जाऊ जाऊ तुम्ही जाऊ कुठं.
यवतगावचे सुप्रसिद्ध हबप महादेव महाराज दोरगे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यांना विनंती की आपण आपला सन्मान स्वीकारायचा. आपणचा या ठिकाणी सन्मान होत आहे टाळ्याच्या गजरात त्यांचा सन्मान. त्याचप्रमाणे यवतगावचे प्रथम नागरिक आणि युवा सरपंच समीर नाना दोरगे यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. नानांना विनंती की आपण आपला सन्मान स्वीकारायचा. तसेच पुढील सन्मान युवा नेते गणेश बापू शेळके यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. बापूंना विनंती की आपण आपला सन्मान स्वीकारायचा.
मोहन सावंत ब्राह्मणी यांचाही सत्कार मोहन सावंत हे आमचे सर करतील.
त्याचप्रमाणे यवत गावचे सामाजिक कार्यकर्ते अशोक अण्णा दिवेकर आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. आपण आपला सन्मान घ्यायचा आहे. त्यानंतरचा सन्मान युवा नेते सुरजित चोरगे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे महादेव काका दोरगे, आपणासही विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचंय. तानाजी चौगुले, डवरी गोसावी समाजाचे नेते, आपला या ठिकाणी सन्मान होतोय, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचप्रमाणे यवत पोलीस स्टेशनचे गायकवाड साहेब, आपण या ठिकाणी आलात, आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. तसेच माऊली फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक माऊली सावंत, माऊली फाउंडेशन महाराष्ट्र राज्य माऊली सावंत यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. अनिल सावंत, अनिल सावंत आपला या ठिकाणी सन्मान होतोय, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
हॅलो, आपले यवतचे झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष माननीय दत्ताजी डाडर यांचा सन्मान होत आहे, त्यांनी स्वीकार करावा.
या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करण्याचा प्रयत्न संयोजकांनी केलेला आहे. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो आणि सावित्रीबाई फुले बाल संगोपन केंद्राच्या उद्घाटनानिमित्ताने खरं पाहायला गेलं तर आता सूरज चोरगे यांनी सांगितलं की नाथपंथी डवरी गोसावी समाज हा भटकंती करणारा समाज आहे. भटकंती करत असताना पोटाची उपजीविका भागवताना ज्या ठिकाणी हाताला काम लागेल किंवा मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था होईल असं ठिकाण पाहून त्या ठिकाणी वास्तव्य करणं आणि आपली गुजराण करणं हे करत असताना आत्ता भाषणात ऐकायला भेटले की बरेचसे तरुण व्यसनाधीन होत चाललेले असतात. काय होतं, परिश्रम करत असताना आणि योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे तरुणांची वाताहत होती. दिवसभर काबाड कष्ट करून पोटाला पोटभर न मिळाल्या कारणाने वैफल्यग्रस्त होऊन तरुण व्यसनाकडे वळल्या जातो. तरी आज या माध्यमातून किंवा आपण या संस्थेच्या माध्यमातून की चांगले तरुण, संस्कारी तरुण घडवण्याचं काम होणार आहे. आणि हे घडत असताना समाजातीलच तरुणांनी की सागर चव्हाण असेल किंवा या ठिकाणी मोहन मंगेश मोहन चव्हाण असेल, मोहन प्रकाश चव्हाण असेल, असे तरुण याच समाजातून पुढे येतात आणि समाजाचा कायापलट कसा होईल हा विचार करतात. प्रथम टाळ्याच्या गजरामध्ये या तिघांचं या ठिकाणी कौतुक करावंसं वाटतं की आणि आज खऱ्या अर्थाने आप्पा आज सव्वीस अकरा शहीद झालेले आपले मुंबई हल्ल्यातले यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहू आपण कार्यक्रमाची सांगता घेताना. आणि त्याचप्रमाणे आजचा जो दिवस निवडला तो योग्य दिवस, आज संविधान दिन आहे, लोकशाहीचा दिवस आहे आज. त्याचप्रमाणे आज एकादशी आहे, महाराज सांगतात ते की असा सुवर्णयोग की तिन्ही बाजूनी चांगल्या माध्यमातून हा दिवस उजाडला आणि या दिवसाचं तुम्ही चांगल्या प्रकारे साध्य केलं की बाबा या दिवसाचा आपण उपक्रम चालू करून आणि उद्घाटनाचा हा दिवस ठेवून खऱ्या अर्थाने येणारा काळ हा सुखाचा येईल. आणि आता बोलताना नानांनी चर्चा केली यांच्याशी, प्रकाश सागर वगैरे, तर पंचवीस मुलं, आत्ता पंचवीस मुलं म्हणजे अजून मुलांचा ओढा वाढेल आणि मुलांना कशा प्रकारे संस्कार देता येतील हे निश्चितच काम या संयोजकाच्या हातनं होणार आहे. परंतु असं होत असताना जर काही मदत लागली तर गावातले प्रतिष्ठित नागरिक आणि सरपंच म्हणून नानाही तुमच्या पाठीशी उभा राहतील, आप्पा आहेत सगळे. आणि अशा उपक्रमाला कोण नाही म्हणणार नाही, कारण यवत गावनी ही संस्कृती जपलेली आहे. विविधतेत एकता आणि एकतेत विविधता. कुठल्याही कष्टकरी समाजाला यवत गावात मानाचं स्थान दिलेलं आहे. आणि असं असताना हा आत्ताच आपण कौतुक केलं की खरंच उपक्रम इतका भारी आहे आणि यवत गावात पहिल्यांदा चालू होतोय, तर अशा उपक्रमाचं या ठिकाणी खरंच स्वागत करतो. आणि
सर्वांना जय भीम.